राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम.
का दोन मोटरसायकल रस्त्याने जाल चाललेले असतात, एक मोटरसायकल अगोदर जाऊन सिग्नलला थांबते, तो लाल सिग्नल पडलेला असतो, त्याच्यावर एक जोडपं बसलेलं असते आणि दुसरं एक जोडपं हळदी कुंकावून येऊन तिथे बसले येतं, त्याच्या शेजारी त्या दोन मोटरसायकलच्या शेजारी उभे असतात. ते दोघ्या दोघींचे मिस्टर ते मोटरसायकल चालवत असतात आणि ते मिस्टर त्या सिग्नलकडे पाहत असतात दोघे बिचारे. पाठीमागच्या ज्या महिला दो दोन बसलेल्या असतात स्कूटरवरती आणि एक हिरो होंडावरती असते, ते एकमेकीकडं निरीक्षण करत असतात. काय निरीक्षण करत असतात? काय निरीक्षण करत असतील सांगा? इकडे तिकडे बघतात का नाही? तिच्या अंगावरती कोणती साडी आहे, मग त्या साडीचा कोणता रंग आहे, मग तो रंग माझ्या कपाटातल्या सर्व साड्यांच्या यादीत आहे का? मग तेवढ्यात काय होतं, सिग्नल सुटतो आणि त्या दोन गाड्या दोन दिशेला जातात. मग त्यातली एक गाडी जी असते हिरो होंडा, ते पार्किंगला लावतात, मिस्टर घरी जातात. मग ती भगिनी म्हणते, अहो आता चार वाजलेले आहेत, चहाची वेळ झाली, मी चहा ठेवते. याला वाटतं बरं झालं चहाची वेळ झाली, स्वतःहून चहाची मागणी न करता चहा मिळतोय. आनंदाने हो म्हटला. चहा आला डायनिंग टेबलवरती. चहा घेत घेत हळूच ती भगिनी म्हटली, का हो म्हणे ते मोरपंखी रंगाची साडी नाही आहे, कारण शेवटचा नववा दिवस मोरपंखी रंगाचा आहे म्हणे. तर त्याला वाटते अजूनपर्यंत हा काही मोरपंखी रंग घरात कधी चर्चेला नव्हता. ही चर्चा सुरू कुठून झाली त्याला माहीत नव्हतं का त्या सिग्नलला त्या मोरपंखी रंगाचा उगम झालेला आहे. तर याला आपण काय म्हणतो, डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट. दुसऱ्याचं पाहून आपण कॉपी करायचा अजिबात प्रयत्न करू नका.